श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. तुमचे देवावरती प्रेम असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाशी हात जोडून चाला. जेव्हा एकटेपणा तुमच्या हृदयावर आघात करतो तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला हरवलेले आणि एकटे वाटत असेल तेव्हा लक्षात ठेवा की सर्व काही देवाला अर्पण करेल, तुमच्या सर्व गरजा पूर्ण होतात. आयुष्यात येणाऱ्या संकटांना घाबरू नका. आयुष्य हे खूप मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हीचा सामना करावा लागतो आणि करायला शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची नव्याने गाठा. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहेत. तुमच्या स्वप्नांचा पिछा करा आणि त्यांना सत्यात उतरवा. हा आठवडा नवीन उंचीवर जाणारा प्रवास करण्याचे वचन देतो. देव तुमच्या मार्गावर नवीन संधी, आशीर्वाद, नवीन कनेक्शन, तेजस्वी कल्पना, उपचार ऊर्जा आणि विलक्षण चांगले नशीब पाठवत आहे. आणि हे फक्त तुमच्याबद्दल नाही, तुमचे कुटुंब देखील विजय असणार आहे. देवाने पाठविले आहे. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील किती कष्ट काढले आहेत. देवाने तुम्हाला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी आणि ज्या सगळ्यांच्या बंधनात तुम्ही अडकले आहात तेथून सुटका होण्यासाठी देव पूर्ती करणार आहेत आणि तुमचे साखळे तोडून टाकणार आहेत. देव आज तुमच्याशी बोलत आहे. तुम्हाला खात्री देतो की तुमचे दुःख आणि दुःख लवकरच संपेल. मला समजले आहे की या क्षणी तुम्हाला थकवा, तणाव आणि दडपडल्यासारखे वाटत आहे. मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी येथे आलो आहे.
प्रत्येक दिवस तुम्हाला नवीन संधी प्रदान करते, त्याचा लाभ घ्या आणि तुमच्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. पाऊल टाकताच तुम्हाला एक आत्मविश्वास जाणवेल की देवाने तुमच्यासाठी चांगली योजना केली आहे आणि देव तुमच्या सोबतच आहे. पुढे विजय तुमचाच होईल. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग आणि त्यांना सत्यात उतरताना पहा. सामर्थ्य तुमच्यातच आहे हे विसरू नका. अडचणींना घाबरू नकोस, कारण अडचणी ह्या जीवनाचा भाग आहे आणि जेवढं अडचणींचा तू सामना करून लढशील तेवढंच तू पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी तयार होशील. एक मजबूत ढाल बनशील. तुला कोणीही हरवू शकणार नाही. अडचणींवर मात करूनच तू यशाच्या शिखरावर पोचू शकतोस. देव तुमच्या आजूबाजूला आला आहे अशी कल्पना करा. देव तुमच्या सोबतच तुमची लढाई लढत आहे, तुमच्या सोबतच तुमच्या अडचणींचा सामना करत आहे. आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामीवर विश्वास आहे असं टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दार उघडले जातील. जर विश्वास असेल तर सर्व काही शक्य होईल. जर विश्वास नसेल होणारी सुद्धा गोष्ट होणार नाही. जे तुमच्या नशिबात असेल ते तुम्ही स्वतःच्या हाताने गमावून बसाल. देवावर विश्वास ठेवा, तू नाही असे समजू नका. देव नेहमी तुमच्या पाठीशी आहे. महिन्याच्या अखेरीस यश तुम्हाला तुमच्या नातेसंबंधात, तुमच्या कामात किंवा लॉटरी जिंकण्यासारखा अनपेक्षित मार्गामधून शोधू शकेल. आता तुमच्या जीवनात एक नवीन अध्यायाचा उंबरठ्यावर आहात आणि तुम्हाला फक्त वरील दैवी उपस्थितीच्या जवळ राहण्याची आणि जीवनातील वादळांमध्ये उलगडण्याची चमत्कारांचे साक्षीदार होण्याची आवश्यकता आहे. धीर धरा, कारण हा महिना संपण्याआधी एक अनुकूल जीवन बदलणारा आशीर्वाद तुमच्या मार्गावर आहे.
आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय माऊली, मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आधी वाट पाहिलेले क्षण आता चमत्कारिकरित्या बदलण्याच्या मार्गावर आहे. पुढील चांगल्या दिवसांसाठी अनुकूल वातावरणासाठी स्वतःला तयार करा. तुमची प्रार्थना स्वीकारण्याच्या मार्गावर आहे. तुमच्या शारीरिक व्याधी बरी होत आहे. खराब झालेले नातेसंबंध जुळण्याच्या मार्गावर आहे. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा आणि खुल्या हाताने त्याचा स्वीकार करा आणि देवाला लपलेले सत्य उघडीस करण्यासाठी परवानगी द्या. आता ज्यांनी तुमचे वाईट केले आहे त्यांचे सत्य जगासमोर येणार आहे. जीवन विखरलेले दिसत असतानाही हे जाणून घ्या, देव तुमच्यासोबत आहे आणि तुमचे भविष्य त्यांच्या हातात सुरक्षित आहे. तू तुमचे प्रार्थनेला योग्य वेळ उत्तर देईल. वेळ निर्दोष असेल तेव्हा तुमच्यासाठी दरवाजे उघडेल. योग्य व्यक्तींचा परिचय करून देईल. तुमच्या वाढीस मदत करेल. स्वीकार असल्यास तो स्वीकार आहे असे टाईप करा. वादळांच्या दिवसानंतर एक शांत दिवस तुमची वाट पाहत आहे. देव फक्त तुम्हाला तुमच्या नशिबात मार्गदर्शन करत आहे, तर तो तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी एक प्रदर्शन देखील ठेवत आहे. त्यांचे अतूट समर्थन दर्शविते. काहीतरी विलक्षण इतकं अनोखं असं काहीतरी तयार करा की त्यामुळे तुमच्या जीवनावर देवाची कृपा भरभरून आहे, यात शंका नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.